नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere, Israel and German तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांचे फोन येत होते की सर, आम्हाला फणसाची रोपं, कापा फणसाची रोपं पाहिजेत. तर मित्रांनो, ग्राफ्टिंग झालेलं आहे. ग्राफ्टिंग चांगल्या पद्धतीने चांगलं ग्राफ्टिंग झालेलं आहे आणि सर्व कापा जातीची उत्कृष्ट जातीची कलमं रेडी झालेली आहेत. प्रत्यक्ष बघू शकता, खूपच मस्त. प्लांटेशन केल्यानंतर जवळपास 3च वर्षात उत्पादनाला सुरुवात होईल, चांगली काळजी घेतली तर. नाही ते 4 ते 5 वर्षात तुम्हाला नक्कीच याचं उत्पादन सुरू होईल. कापा स्वादिष्ट फणस आहे, गरांची संख्या जास्त आहे आणि तुम्ही बघू शकता की रोपं पूर्ण सशक्त आणि ग्राफ्टिंगची पट्टीसुद्धा खोललेली आहे. आता आपण कधीही लागवड करू शकता. रोपं मिळण्याचं ठिकाण मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, अमोल सरांच्या इथं. खाली दोन्ही नंबर दिलेले आहेत, याच्यापैकी कुठल्याही नंबरला कॉल करून तुम्ही रोपं बघायला येऊ शकता आणि घेऊ शकता. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraj.